नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर पहिली फवारणी झाल्यानंतर मित्रांनो 15 दिवसाकडे तुम्ही बघू शकता भरपूर फुटवे निघालेले आहे मित्रांनो. हे बघू शकता बुडापासून फुटवा बघा किती भरपूर सारे निघालेले आहे. अशा प्रकारे बघा गच्च प्रमाणात आलेले आहे फुटव्यात, जास्त रूपांतर झालेले आहे. वाढ पण चांगली झालेली आहे मित्रांनो हरभऱ्याची या. तर 12-61-0 त्यामध्ये घेतलेले होतं, त्यासोबत एक टाटा बहार घेतले होते वाढीसाठी, त्यासोबत एक बुरशीनाशक पण घेतले होते मित्रांनो आपल्या हरभरा मरण रोग येण्यासाठी. तर हरभरा कुठं मर रोग आलेला नाही मित्रांनो, यावर चांगल्या प्रकारे वाढ पण झालेली आहे. त्यासोबत एक विटागोल्ड पण घेतले होतं मित्रांनो. तर चांगली ग्रोथ आणि पिवळा पण हरभरा पडला नाही मित्रांनो. आणि हरभऱ्याची वाढ पण बघू शकता कसल्या प्रकारे चांगला आलेला आहे हिरवागार हरभरा पण. अशा प्रकारे चांगल्या प्रमाणात वाढ पण आहे याची. तर मित्रांनो तुमचा पण कसा असेल मित्रांनो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.